वैद्य वाचविती जीवा तरी कोण धाते देवा, काय जाणो कैसा परी प्रारब्ध ते ठेवी उरी. अंगी दैवत संचारे मग तेने काय उरे, नवसे कन्यापुत्र होती तरी का करणे लागे पती. जाणे हा विचार स्वामी तुकायाचा दातार. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज काय सत्य काय मीत याचा उलगडा करताना अभंगात म्हणतात की जर वैद्य जीव वाचवतो तर लोक जीव वाचवावं म्हणून देवाचा धावा का करतात, किंवा वैद्यच जर जीव वाचवतो तर देवाचा धावा कोण करेल? तसेच मनुष्याच्या अंगात जर देवाचा संचार होत असेल तर त्या देहाला कसले दुःख कसे उरेल? तसेच जर नवस केल्याने कन्यापुत्र होत असतील तर नवरा करण्याची गरजच उरत नाही. ते म्हणतात कितीही केले तरी मनुष्याच्या प्रारब्धाचे भोग हे त्याला भोगावेच लागतात, त्याशिवाय त्याची सुटका होत नाही आणि देवही त्याच्यात बदल घडवून आणू शकत नाही. तुकोबाराय म्हणतात, हे देवा, वरील जे विरोधाभास किंवा प्रश्न निर्माण करणारे संदर्भ आहेत त्याची उत्तरं तुझ्याशिवाय आणखी कोणी देऊ शकत नाही. तुला सर्व काही ठाऊक आहे, त्यामुळे कृपा करून उदार होऊन मला तू ते सांगावेस. रामकृष्ण हरी.